पाहूया पुढची बातमी. पुण्यातील गर्भवतीच्या मृत्यू प्रकरणावर संजय राऊत यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यांनी सरकारवर टीका केलेली आहे. पुण्यात गर्भवतीचा करुण अंत झाला आणि फडणवीस नेमकं काय करतायत असा प्रश्न त्यांनी विचारलेला आहे. गोरगरीब, शेतकरी, मध्यमवर्गीय तडफडून मरतायत, मात्र हे सरकार करताय काय असा सवाल त्यांनी विचारलाय. पण पाहतोय पुण्यात एका गर्भवतीचा मृत्यू झाला होता. दीनानाथ दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात पैशांअभावी त्यांनी उपचार नाकारले होते आणि या गर्भवतीचा मृत्यू झाला होता आणि त्यानंतर आता रुग्णालयाबाहेर आक्रमक भूमिका सगळ्यांनी घेतलेली आहे आणि आता राजकीय प्रतिक्रिया सुद्धा या प्रकरणाविषयी येत आहेत. संजय राऊत यांनी या प्रकरणी सरकारवर टीका केली आहे.
केलं जात आहे. पतित पावन संघटनेचे हे सगळे कार्यकर्ते आहेत आणि त्यांच्याकडून हे सगळं दृश्य आपण पाहतोय. आत घुसण्याचा प्रयत्न केला जातोय आणि दुसरीकडे या बोर्डला काळं देखील जे आहे ते फासलेलं आहे. आपण जर पाहिलं तर हा दीनानाथ मंगेशकरचा बोर्ड आहे आणि ह्या बोर्डवरती काळं जे आहे ते फासलेलं आहे आणि आपण ही दृश्य पाहतोय की सगळेच आंदोलक जे आहेत ते कमालीचे आक्रमक झालेले आहेत. पतित पावन संघटना या ठिकाणी रुग्णालयाच्या बाहेर पोहोचली आणि त्यांनी या बोर्डला जो आहे तो आता काळं फासण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि काळं फासून या सगळ्याचा निषेध जो आहे तो नोंदवला जातोय. या निषेधाच्या माध्यमातून त्यांनी जे आहे ते आंदोलन करण्याचा पवित्रा घेतलेला आहे. नेमकं या सगळ्याच्या माध्यमातून काय साध्य होणार आहे? इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन करून तरी या प्रशासनाला जे आहे ते जा जाग येणार आहे का? लता मंगेशकर यांचं देखील नाव आहे, मंगेशकर कुटुंबियांचं हे हॉस्पिटल आहे, त्यामुळे लता मंगेशकरांच्या नावाला देखील दुर्दैवाने या ठिकाणी काळं फासण्याची वेळ या आंदोलकांवरती आलेली पाहायला मिळते. दीनानाथ मंगेशकर यांच्या नावावरती काळं जे आहे ते या ठिकाणी फासलेलं आपल्याला पाहायला मिळतंय, कारण मागील काही तासांपासून मोठ्या प्रमाणामध्ये या सगळ्याचं चित्र जे आहे ते आपण पाहत होतो. कारण का ज्या पद्धतीने हे सगळं घडतंय ते खूप दुर्दैवी आहे, कारण का या ठिकाणी अनेक रुग्ण उपचार घेत आहेत, त्यांची देखील हेळसांड या आंदोलनांमुळे होते. त्यामुळे रुग्णालय प्रशासनाने समोर येऊन भूमिका मांडणं खूप महत्त्वाचं आहे. अजून देखील रुग्णालय प्रशासन जे आहे ते समोर येत नाहीये. या सगळ्या आंदोलकांची काय मागणी आहे जाणून घेऊया.
ह्या गोष्टीवर तीनशे दोनचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, याच्यावर प्रशासक नेमलं पाहिजे आणि याच्या पूर्ण हॉस्पिटलची चौकशी झाली पाहिजे.
पण ते म्हणतात की आम्ही कुठली पैशाची मागणी केली नव्हती.
तसं म्हणत असतील तर सगळे फुटेज आणि सीसीटीव्ही कॅमेरे यांनी चेक करावेत आणि चेक करून त्याच्यात
अरे थांब ना, पाठीशी कोण घालतंय का पाठीशी?
यांना सरकार पाठीशी घालतंय.
बर, पुढचं पाऊल काय?
पतित पावनचे सगळे कार्यकर्ते आहेत आणि या कार्यकर्त्यांकडून हे सगळं आंदोलन जे आहे ते केलं जात आहे. आणि अगदी गेटच्या बाहेर ज्या ठिकाणी दीनानाथ मंगेशकर, लता मंगेशकर यांची नावं आहेत त्या ठिकाणी जे आहे ते काळं फासण्याचा प्रयत्न या कार्यकर्त्यांनी केलेला आहे आणि आपण हे दृश्य पाहतोय, हे सगळ्या ठिकाणी काळं जे आहे ते फासलेलं आहे. तर दुसरीकडे पुन्हा एकदा हे सगळे आंदोलक जे आहेत ते कमालीचे आक्रमक झालेले आहेत. या आंदोलकांकडून मोठ्या प्रमाणामध्ये घोषणाबाजी जी आहे ती केली जाते, घोषणाबाजी केली जाते.
मागणी काय?
आपण
वाजपेयी सरकार मुख्य पंतप्रधान होते अटल बिहारी वाजपेयी, तेव्हा लता मंगेशकरला नाही ती मोठ्या मोठ्या मिशनी दिल्या, बाहेर गावच्या मिशनी दिल्या त्या. गोरगरिबाचा छळ करतात, गोरगरिबाला न्याय देत नाही ते पेशंटला, पैसे हातात घेतात, तेव्हा ऍडमिशन देतात, तिथं ऍडमिट करतात बरं का. गोर वाजपेयी सरकारनं म्हणलं होतं गोरगरिबाकरता अटल बिहारी वाजपेयी स्वतः पंतप्रधान असतानाही चालते उद्घाटनाला बाहेर गावच्या वाटेल मोठ्या मोठ्या मिशनी दिल्या त्या.
काय केलं पाहिजे, काय शिक्षा दिली पाहिजे यांना?
शिक्षा का दिली पाहिजे? गोरगरिबाला पेशंटला न्याय द्यायला पाहिजे लोकांनी. आई आलं का समज मी? हे जे गोरगरीब येतात ओपीडी नॉर्मल बिनभिकारीची म्हणतात, त्याला गोळ्या औषध देत नाही, ती काय नाही, सह्या घेतात आणि ते फाईलला लावतात. गोरगरिबाला इथं न्याय मिळत नाही. हे समजा भ्रष्टाचार हॉस्पिटल आहे लता मंगेशकरचं, मोठे मोठे लोकांचे हॉस्पिटल आहे, गोरगरिबाचं हॉस्पिटल नाही. पंतप्रधान निधीमधून मिशनी दिलेल्या आहेत त्या मोठ्या मोठ्या.
पण या सगळ्याला दोषी कोण आहे आणि त्यांना कारवाई कोण करणार? कारण का एका मातेचा मृत्यू
हे हे लता मंगेशकर आहे ना, लता मंगेशकर नाही तर बघायला पाहिजे येऊन. त्यांचे नातवाईक आहे ते, त्यांचे नातवाईक आहे ते इथे. गोरगरिबाला न्याय मिळत नाही, भ्रष्टाचार करतात गोरगरीब बघून न्याय मिळत नाही. न्याय आम्हाला पाहिजे पतीत पाहून. अहो ती गोरगरिबाला घेतच नाही साहेब. वाजपेयी सरकार असताना गोरगरिबाकरता हॉस्पिटल बोललेलं आहे वाजपेयी सरकारनं, पंतप्रधानांना वाटेल तेवढ्या मोठ्या मोठ्या मिशनी दिली त्या गोरगरिबाकरता, पण गोरगरिबाचा उपचार इथं होत नाही, मोठ्या लोकांचा उपचार होतो.
पण हे सगळं सुधारण्यासाठी
ते मला माहीत नाही किती पैसे घेतात ते मला माहीत नाही.
सुधारवण्यासाठी सुधारवण्यासाठी काय केलं पाहिजे? सगळं सुधरावं म्हणून सुधरावं म्हणून काय केलं?
हा नाही नाही कायदेशीर गुन्हा व्हायला पाहिजे, या हॉस्पिटलवर व्हायला पाहिजे बरं का. मेन लता मंगेशकर आहे, तिचे नातवाईक आहे तिथं बघणारे. गोरगरिबाला न्याय मिळत नाही इथं. समजा दोन नंबरवाले इथे येतात लोक, गोरगरिबाला न्याय मिळत नाही.
अगदी बरोबर आहे, बाबांनी त्यांची भूमिका अगदी परखड मांडली आणि हेच सर्वसामान्यांचं मत आहे. आपण सकाळी देखील सांगितलं की हे मंगेशकर रुग्णालय जे आहे ते पुण्यातील सेलिब्रिटींसाठी आणि धनदांडग्यांसाठी जे आहे ते बनलेलं पाहायला मिळतंय. सर्वसामान्यांना इथं उपचार मिळत नाही आणि हीच भूमिका घेतलेली पाहायला मिळते आणि त्यामुळेच हे सगळं आंदोलन मोठ्या प्रमाणामध्ये तीव्र झालेलं पाहायला मिळतंय. बोर्डला काळं देखील त्या ठिकाणी फासल्याचं चित्र आपण पाहिलं आणि आता या सगळ्या पोलिसांची देखील मोठी तारांबळ या ठिकाणी होते, कारण का एक झालं की एक दुसरा आंदोलक या ठिकाणी येत आहेत. खरं तर या ठिकाणी आता डी सी पी जे आहेत या झोनचे संभाजी कदम सर आलेले आहेत. आपण कदम सरांशी बातचीत करूयात. सर, आंदोलन सुरू आहेत, तुम्ही हॉस्पिटल प्रशासनाला काही विनंती करणार आहात का की त्यांनी बाहेर येऊन बातचीत करावी?
नाही, आमचे सा चालू आहे सगळे प्रयत्न सगळे.
पण हॉस्पिटल प्रशासन बोलत नाहीये, त्यामुळे हे सगळे आंदोलन वाढत आहेत.
एक एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट थांबा.
तर या विभा-, या झोनचे डी सी पी सर आलेले आहेत आणि त्यांच्याकडून आता या सगळ्या आंदोलकांची जी आहे ती समजूत काढली जाऊ शकते, कारण का मोठ्या प्रमाणामध्ये हे सगळे आंदोलनं तापलेली पाहायला मिळत आहेत आणि या झोनचे स्वतः डी सी पी असणारे संभाजी कदम या ठिकाणी पोहोचलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि त्यांच्याकडून या ठिकाणी निवेदन दिले जात आहे. निवेदन ते घेऊन आलेले आहेत आणि हा सगळा रोष जो आहे तो व्यक्त केलेला आहे. संभाजी कदम जे डी सी पी आहेत त्यांच्याकडे हे सगळेजण पोहोचलेले आहेत आणि त्यांच्याकडून निवेदन स्वीकारणं का हे हॉस्पिटल प्रशासन हे पाहणं महत्त्वाचं आहे. या पोलीस उपायुक्तांशी बातचीत हे सगळे कार्यकर्ते सध्याच्या घडीला करतायत. या सगळ्यांना अडवण्याचं मोठं आव्हान पुणे पोलिसांसमोर आहे, कारण का या सगळ्यांनी जर का अचानक आतमध्ये जाण्याचा पवित्रा घेतला तर मात्र मोठ्या प्रमाणामध्ये गोंधळ जो आहे तो उडू शकतो आणि त्यामुळे हा गोंधळ होऊ नये म्हणून ही सगळी काळजी जी आहे ती घेतली जाते. तर आता पुन्हा एकदा त्या डॉक्टरांना बोलवण्याची मागणी केली जाते आणि त्यांना पुन्हा एकदा आतमध्ये पोहोचवलं जातंय आणि मगाशी देखील अशाच पद्धतीने आंदोलनाचा पवित्रा या सगळ्यांनी घेतलेला होता. आता कदाचित चार जणांना आतमध्ये घेऊन जाईल आणि त्यानंतर डॉक्टर प्रशासनाकडून हे सगळ्यांना जे आहे ते.
चौकशी आहे सगळे.
जाणार नाही, जाणार नाही.
मी त्यांना बोलवतो इकडे, काय don't worry.
अहो पण ती बाई मेली, तिचं काय करताय तुम्ही?
ते चौकशी चौकशी सुरू आहे, सगळ्या गोष्टी चौकशी आहे.
नाही नाही नाही, ऐका ऐका, ह्याचं उत्तर द्या ना तुम्ही, उत्तर द्या ह्याचं तुम्ही.
काका थांबा, तुम्हाला देतो उत्तर सगळ्यांचं.